नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा एक गूढ आणि लोकप्रिय असा विषय आहे आणि तो म्हणजे घरामध्ये 7 घोड्यांचा फोटो लावावा की लावू नये. तर मंडळी, 7 घोड्यांचा फोटो हा फक्त काही सजावटीचा फोटो नाही आहे, तर त्यामागं काही वास्तुशास्त्रीय, आध्यात्मिक आणि मानसिकसुद्धा महत्त्व आहे आणि तेच आज आपण जाणून घेणार आहोत व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मंडळी, घोडा हा प्राचीन काळापासून वेग, धैर्य, शक्ती आणि विजयाचं प्रतीक मानलं जातं. मोठमोठ्याले राजे राजवाडे किंवा ऐतिहासिक गोष्टी जर बघितला असेल तर घोड्यांचा वापर मोठमोठ्या युद्धांमध्ये केलेला आहे. शक्ती आणि सामर्थ्याचं प्रतीक म्हणून घोड्याला विशेष असं महत्त्व आहे. त्यामध्ये 7 घोडे म्हणजे सूर्याच्या 7 किरणांचं प्रतीक मानलं जातं. त्यामध्ये 7 रंग, 7 ऊर्जा, 7 चक्र हे आहे. घोडा नेहमी आपल्या प्रगतीचं आणि विजयाचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून घरामध्ये 7 घोड्यांची फ्रेम लावावी की नाही हा विषय पुढे आलेला आहे आणि त्याबद्दल आपण चर्चा करत असतो. जर म्हणतात मग असा हा फोटो घरामध्ये कुठे लावावा आणि मग हे जे घोडे आहेत त्या घोड्यांची प्रतिमा कशी असावी, मग घोड्यांचा रंग काळा असावा की पांढरा असावा किंवा घोडे मागे वळालेले असावे किंवा पुढे पाहणारे असावे किंवा धावणारे घोडे असावे, असे अनेक विषय त्या संबंधाने येतात आणि म्हणूनच या सप्त घोड्यांचा फोटो कुठे लावावा हे आपण पुढे बघणार आहोत. नंतर तुम्ही पौराणिक कथा जर बघितल्या तर सूर्यदेवाच्या रथाला 7 घोडे जोडलेले आहे आणि त्या 7 घोड्यांचं जे महत्त्व किंवा त्या 7 घोड्यांचं प्रतीक काय आहे, तर हे घोडे म्हणजे वेळेचे 7 दिवस, 7 ऊर्जा आणि 7 स्वर मानले जातात आणि त्यामुळे 7 घोड्यांची ऊर्जा घरामध्ये लावणे म्हणजे सूर्याची ऊर्जा आपल्या घरामध्ये येते अशी आपली धारणा आहे. आता हे 7 घोड्यांचे फोटो घरामध्ये का लावावे, तर वास्तुशास्त्रानुसार जर विचार केला तर हे 7 घोड्यांचा फोटो म्हणजे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होणे किंवा घरामध्ये प्रगती होणे, घरात सुख समृद्धी येणे असे मानले जाते. एवढेच नाही तर 7 घोड्यांचा फोटो घरात ठेवणं म्हणजे धन संपन्नता लाभणे, मुलांच्या अभ्यासामध्ये किंवा करिअरमध्ये प्रगती होणे, व्यापारी किंवा उद्योग व्यवसाय करणारे लोक आहेत त्यांना त्यांच्या उद्योग व्यवसायामध्ये यश मिळणे, या दृष्टीने ह्या 7 घोड्यांच्या फोटोला महत्त्व आहे आणि म्हणून वास्तुशास्त्रानुसार सकारात्मक ऊर्जा आणि प्रगतीचं हे प्रतीक मानलं जातं. आता या फोटोचं आध्यात्मिक महत्त्व आपण बघूया. आता हे 7 घोडे म्हणजे सप्तचक्रातील ऊर्जा, 7 दिवसाचे प्रतीक म्हणजे प्रत्येक दिवसाची नवीन सुरुवात असते. सतत धावणारे घोडे म्हणजे तुमच्या जीवनात सतत वेग, सतत प्रगती होणे असा त्याचा अर्थ होतो. अशा प्रकारचं हे आध्यात्मिक महत्त्व आहे. आता हे 7 घोड्यांचे फोटो कुठे लावावे आणि कोणत्या दिशेला लावावे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मंडळी, घरामध्ये सुख समृद्धी वाढवण्यासाठी उत्तर दिशा अतिशय शुभ मानली जाते. विद्यार्थ्यांचा अभ्यास असेल किंवा ज्ञान, करिअर यासाठी पूर्व दिशा अतिशय महत्त्वाची मानली जाते. मात्र ही फोटो फ्रेम लावताना ते घोडे धावताना दिसले पाहिजेत, घोड्यांची मान मागे वळालेली नसावी, घोडे हे थकलेले नसावेत. तसेच हा घोड्यांचा फोटो आपण झोपतो त्या बेडरूममध्ये लावू नये, तर या घोड्यांचा फोटो हा आपल्या घराच्या हॉलमध्ये लावावा, आपले ड्रॉइंग रूम असेल तेथे लावावा किंवा आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा आपण हा 7 घोड्यांचा फोटो लावू शकतो. त्यामुळे आपली प्रगती होते, सकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी राहते. त्यामध्ये जे पांढरे घोडे असतात म्हणजे पांढरा रंग हा शुभ मानला जातो, यश आणि शांतीचं हे प्रतीक असतं. काळे आणि पांढरे घोडे म्हणजे संतुलन आणि प्रगती, तर सोनेरी छटा असणारे घोडे हे धन आणि समृद्धी दर्शवते. तर मंडळी, हा जो रंग आहे तो सुद्धा आपल्या मानसिकतेशी संबंधित आहे आणि ऊर्जेशी सुद्धा संबंधित आहे, त्यामुळे रंगाचा सुद्धा प्रभाव पडत असतो. त्यानंतर घरामध्ये ही फोटो फ्रेम लावण्याबद्दलचा आपला मानसिक आणि शास्त्रीय दृष्टिकोन जर बघितला, धावणारे घोडे बघणे म्हणजे सतत प्रगती होणे किंवा ऊर्जा निर्माण होणे किंवा प्रेरणा मिळणे असा त्याचा अर्थ होतो. घोड्यांचा फोटो सतत पाहिल्याने मनामध्ये आत्मविश्वास, शक्ती, सामर्थ्य निर्माण होतं किंवा त्याला काम करण्याची ऊर्जा मिळते, त्याचा उत्साह वाढतो. त्यामुळे फोटो लावणं हे म्हणजे केवळ श्रद्धाच नाही, तर त्याचा मानसिक आणि सकारात्मक ऊर्जेशी सुद्धा संबंध आहे. तर मंडळी, तुमच्या लक्षात आला असेल की घरामध्ये 7 घोड्यांचा फोटो लावणं ही केवळ श्रद्धाच नाही, तर त्यामागे आध्यात्मिक, वास्तुशास्त्रीय आणि मानसिक सुद्धा कारण असतं आणि त्याचा नक्कीच आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. त्यामुळे मंडळी, तुम्हाला या 7 घोड्यांचा फोटो लावण्यामागील जे गूढ आहे ते कळालं असेल. तुमच्याही घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये जर तुम्ही 7 घोड्यांचा फोटो लावलेला असेल आणि त्याचा जर तुम्हाला काही बदल जाणवत असेल किंवा त्याचा काही तुम्हाला अनुभव आला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.